Operation is a successful but patient is a dead body. Operation तर सक्सेस झालं आहे, परंतु पेशंट मेलाय. ही अवस्था आज आमच्या तरुण बांधवांमध्ये, मराठा बांधवांमध्ये आम्हाला बघायला मिळते.
शरद साहेबांनी असा खांद्यावर हात टाकून त्याला फिरवलेलं राजीव म्हणून, मग त्याची उमेदवारी आज त्या माणसाची त्याच्या मुलाला दिली पाहिजे. जशी भारत बालकाच्या मुलाला दिली तशी त्याच्या मुलाला दिली पाहिजे.
भाजपवर राग आहे का इथल्या बबनदादावर राग आहे इथल्या लोकांचा?
नाही, बबनदादाला आपण विरोध म्हणत नाही, फक्त अजितदादावर आमचा राग आहे.
बाप झाला की लोक, लोक झाला की भाव. काय त्यांचं काय बापाच्या घरची जागिरी आहे का का त्यांच्या बापाच्या घरचं राजकारण आहे का?
बबनदादांना तुतारी घेतली हातात इथं,
मग देणार. दगड जरी उभा केला शरद पवारांना तरी तयारी आहे आपली.
तुतारीचा आमदार 100% होणार. अभिजित पाटील तरी दुधा साखर पडली त्यात.
सध्या अभिजित आबा पाटील हे नाणं खणखणीत चालू आहे.
मराठ्यासनी जी आरक्षण देईल तीच सरकार सत्तेत येणार.
हात जोडून ज्यावेळेस न्याय मिळत नाही त्यावेळेस हात सोडून सुद्धा न्याय मिळवणं मराठ्यांना माहीत आहे. आणि मनोज जरांगे पाटील हाच आमचा पक्ष आहे. लोक काय बोलतील हे आम्हाला घेणं देणं नाही. कोण शरद पवार, कोण अभिजित पाटील हे आम्हाला देणं घेणं नाही.
1000% सांगतो, तुतारीच वाजणार, कोणी काही करू द्या. राज्यात पवार साहेबाची सत्ता बसणार. पवार साहेबांनी दगड जर उभा केला तर आम्ही पवार साहेबाच्या उमेदवारालाच मतदान करणार.
शरद पवाराकडून कोण बी उमेदवार असू द्या, दगड उभा करू द्या, त्याला आम्ही मतदान करणार.
अपक्ष जरी उभा राहिलं, पक्षाचा काय विषय नाही. अपक्ष जरी उभा राहिलं तरी निवडून येणार.
काय आम्ही घड्याळी पाहिजे होतो, शरद पवार होतो, आता नाही, आता फक्त वनली तुतारी.
जरी दगड जरी शरद पवारनं उभा केला तरी शिक्का तुतारेला.
नमस्कार, मी मुकेश, महाराष्ट्र माझामध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दर्शको, अगदी 2-3 महिन्यावरती विधानसभेची निवडणूक त्या ठिकाणी येणार आहे आणि त्यांचा रणसंग्राम संपूर्ण मतदारसंघामध्ये चालू झाल्याचं चित्र आपल्याला दिसते. आणि त्याच अनुषंगानं आपण देखील वेगवेगळ्या भागामध्ये जाऊन, वेगवेगळ्या मतदारसंघामध्ये जाऊन तिथल्या लोकांचं, तिथल्या स्थानिक आमदाराविषयी, तिथल्या प्रश्नाविषयी, तिथल्या अडचणीविषयी लोकांचं म्हणणं नेमकं काय आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्न आपण त्या ठिकाणी करतोय. आणि त्याच अनुषंगानं मी आता पंढरपूर तालुक्यात असलेलं आणि माढा मतदारसंघात जोडलेलं बोसे या आठवडे बाजारमध्ये आलो आहे. तर इथल्या बोसे गावाचं नेमकं या आमदारकीविषयी म्हणणं काय आहे, इथले विद्यमान आमदार असले बबनदादा शिंदे यांच्या त्या ठिकाणी प्रकृतीसाठी त्या ठिकाणी थांबवून त्यांचे सुपुत्र त्या ठिकाणी रणजितदादा शिंदे यांना उमेदवारी देणार आहेत. नेमकं लोक रणजितदादा शिंदेविषयी नेमकं काय बोलतात हे देखील बघणं अतिशय महत्त्वाचं आहे. खरं तर माढ्याची ही निवडणूक अतिशय चुरशीची आणि अटीतटीची होईल असे चिन्ह आता तरी दिसते. कारण लोकसभेला जे घडलं, कारण लोकसभेची गणितं विधानसभेला लागण्याची त्या ठिकाणी शक्यता लोकांकडून तरी सध्याला बोलली जाते. कारण ही लोकसभा, माढ्याची लोकसभा अत्यंत गाजली. संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष या माढा मतदारसंघाकडे होतं. कारण त्या ठिकाणी तुतारीकडून मोहिते पाटलांनी बंड करून तुतारी हातामध्ये घेतली आणि चांगला मोठा विजय या ठिकाणी मिळवला. पण येणाऱ्या विधानसभेला नेमकं काय होणार आहे, विधानसभेची गणितं काय असणार आहे, तर माढा हा शरद पवारांचा बालेकिल्ला मानला जातोय. नेमकं ह्या माढ्यामध्ये लोक कोणाच्या पाठीमागं उभं राहतील हे देखील बघणं महत्त्वाचं आहे. आणि इथले विद्यमान आमदार बबनदादा शिंदे यांनी जवळपास 2 वेळा हॅट्रिक पूर्ण केले आणि परत एकदा सातव्यांदा त्या ठिकाणी त्यांचे सुपुत्र रणजितदादा शिंदे या आमदारकीसाठी मैदानात असणार आहेत. खरं तर परवा त्या ठिकाणी बबनदादा शिंदे यांचे लहान भाऊ रमेश शिंदे यांनी त्या ठिकाणी सुप्रियाताईंची भेट घेतली आणि आपल्या चिरंजीव धनराज शिंदे यांना उमेदवारी मिळावी अशी अपेक्षा त्या ठिकाणी त्यांनी व्यक्त केली आणि धनराज शिंदेंनी सुद्धा या माढा मतदारसंघामध्ये आपलं वर्चस्व, आपलं त्या ठिकाणी गावभेट दौरा असतील त्या ठिकाणी वाढवायला सुरुवात केली आहे. आणि खरं तर माढा मतदारसंघामध्ये असणारी गणित अतिशय वेगळी आहे ती. खरं तर बबनदादा शिंदे कोणत्या पक्षातून उभा राहतील, बबनदादा यांचे सुपुत्र कोणत्या पक्षातून उभा राहतील हे देखील बघणं महत्त्वाचं आहे. त्यासोबतच इथले त्या ठिकाणी पंढरपूर तालुक्यातली जी 42 गावं आहेत ती त्यामध्येच विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजित आबा पाटील हे देखील या मतदारसंघामध्ये त्या ठिकाणी इच्छुक आहेत आणि त्यांना त्या ठिकाणी उमेदवारी मिळेल असं देखील बोललं जात आहे. अभिजित पाटील यांना महायुतीकडून उमेदवारी मिळेल असं या मतदारसंघामधून बोललं जात असलं तरी पण बबनदादा शिंदे यांचे सुपुत्र नेमकी कोणती भूमिका घेतील हे देखील बघणं महत्त्वाचं आहे. खरं तर या कार्यकाळामध्ये बबनदादा शिंदेंनी मतदारसंघामध्ये कोणती कामं केली, कोणते प्रश्न सोडवले आणि या मतदारसंघामधले महत्त्वाचे म्हणजे बोसे गावातले कोणते महत्त्वाचे प्रश्न मार्गी लागले हे बघण्यासाठी खरं तर आपण बोसे या गावामध्ये आलोय आणि या बोसे गावातली लोक नेमकं या मतदारसंघामध्ये काय विचार करणार आहे, ती येणारा आमदार नेमका बोसेकरांना या माढा मतदारसंघातला कोण पाहिजे हे देखील विचारण्याचा आपण त्या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. नेमकं या बोसेकरांचं येणाऱ्या विधानसभेविषयी नेमकं म्हणणं काय हे जाणून घेण्याचा प्रयत्न आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण करूया. चला तर मग नमस्कार.
नमस्कार.
काय नाव?
पुरुषोत्तम तळेकर.
काय वाटतं काय होईल चित्र माढा मतदारसंघात?
तुतारी तर महत्त्वाचीच गोष्ट आहे बरं का, पण त्यातल्या त्यात आमचा अभिजित आबांवर भरपूर प्रेम आहे. अभिजित आबा चांगले उमेदवार असं वाटतं आम्हाला, त्यामुळे अभिजित आबा निवडून यावं अशी आमची अपेक्षा आहे.
पण आबांना जवळपास तुतारी मिळलीच असते, कारण आबा जर महाविकास आघाडीमध्ये राहिले असते, त्यांचं काम केलं त्यांना तुतारी मिळाली असती. पण आता मध्यंतरी सांगण्यात येते की अभिजित पाटलांना 350 कोटीचं कर्ज त्या ठिकाणी महायुतीकडून देण्यात आलंय, मग कसं होईल ते एकूण चित्र?
अजून पण अभिजित आबा तरी पण अभिजित आबा तुतारीकडे येतील अशी आमची अपेक्षा आहे आणि यावं त्यांनी यायला पाहिजे.
यायला पाहिजे.
हां,
आबा जर तुतारीकडे आले तर आबांना तिकीट मिळेल काय?
100% मिळेल.
राष्ट्रवादीचा पक्षाचं काम केलं आयुष्यभर, त्याचा नंबर आलेला आहे. त्याची आपत्ती काहीतरी वेगळी झालेली आहे, घडलेलं आहे, त्याचं मुलाचं वडील वारलेलं आहे, त्या मुलालाच तिकीट मिळायला पाहिजे गणेश दादा पाटलाला.
बरोबर. हां हां.
राजू पाटलानं आजपर्यंत कार्यकर्ता म्हणून त्याचं काम केलेलं आहे.
आज आम्ही त्याला किती वर्ष पळायला आम्ही केलं.
शरद साहेबांनी असा खांद्यावर हात टाकून त्याला फिरवलेलं राजू म्हणून, मग त्याची उमेदवारी आज त्या माणसाची त्याच्या मुलाला दिली पाहिजे. जशी भारत बालकाच्या मुलाला दिली तशी त्याच्या मुलाला दिली पाहिजे.
नमस्कार.
नमस्कार.
खरं तर या मतदारसंघामध्ये तरुणांची सुद्धा मतं अतिशय महत्त्वाची आहे. ते वेगवेगळ्या भागामध्ये माढा मतदारसंघ चर्चेत आहे, लोकसभेनंतर विधानसभेलाही मोठा चर्चेत आहे. काय चर्चा चालू आहे भोसेकरांची?
भोसेकरांची काय एकच चर्चा आहे, माढा मतदारसंघातून अभिजित पाटील.
अभिजित पाटील.
हां, फक्त अपक्ष तर अपक्ष, पक्ष आणि हे काय आहे, पक्ष पक्ष काय.
बर, पक्ष कुठला? हां
हां, लोकांचं तेवढं प्रेमच आहे ना माढा मतदारसंघातून आबावर.
बर. हां, आबा तिकडे पंढरपूर मंगळवेढा चालू आहे, माढा पण चालू आहे, काय केलं पाहिजे आपण?
हां, आबा जे निर्णय घेतील ते आम्हाला योग्य असणार.
हां
माढा तर माढा, पंढरपूर मंगळवेढा तर ते कुठनं बी जरी उभा राहिलं, माढ्यातनं उभा राहिलं तर 101% निवडून येणार, यात काय बदल होऊ शकत नाही.
हां बर. साहेब का हो? हो साहेब, वायर आहे.
चालू. खरं तर माढ्यामध्ये सातत्यानं आता सांगितलं जातं की तुतारीची मोठ्या प्रमाणात हवा आहे आणि जर अभिजित पाटील महायुतीमध्ये गेले तर काय फरक पडला इथं?
अपक्ष जरी उभा राहिलं पक्षाचा काय विषय नाही. अपक्ष जरी उभा राहिलं तरी निवडून येणार.
निवडून येणार. करूया. नमस्कार हो.
नमस्कार.
काय नाव साहेब?
मुंजाळ.
बर, बाजार घेतला का नाही?
बाजार करत नाही मी, पोरं करते ती.
पोरं करते ते. तुम्ही काय फिरताय का बाजार नुसता?
हा, बाजारात देखरेख बघतो.
बर, आता निवडणूक आली विधानसभेची जवळ.
हा, शरद पवार की जय.
शरद पवार की जय.
हा.
बर.
कोण का ती दगड का उभा करना ती?
हा.
जरी दगड जरी शरद पवारनं उभा केला तरी शिक्का तुतारेला.
तुतारी वाजवायची आहे.
वाजवायचीच.
घड्याळ फिरवायची नाही?
घड्याळ कोणाचं घड्याळ? घड्याळ चोरासनी घड्याळ घेता काय?
हा.
शरद पवारवर मोठं झालं आणि पळून गेले तर त्यांचं चोऱ्या झाकण्यासाठी त्यासनी किंमत देणार नाही.
हा. हा हा. बर, आता बबनदादा गेले शरद पवारकडे, मला तुतारी द्या म्हणून.
हा हा. कोणता तरी सुद्धा मी तर देत नाही.
हा.
हा हा.
बबनदादा नाही.
नाही.
हा.
का कशासाठी गेला? चोऱ्या झाकासाठी गेला का कशासाठी गेला?
हा हा हा. बर.
हा.
मग तुतारीकडनं मोहिते पाटील का आता अभिजित पाटील?
हा, कोण का उभा राहिना?
तुतारीकडनं हां
अभिजित पाटील उभा राहिला तुतारी म्हणून तर त्याला शिका.
हां.
शरद पवार दगड उभा करू द्या म्हणलंय तुम्हाला, त्याला शिका.
बर. खरं तर जुनी माणसं आहे ती अतिशय महत्त्वाची प्रतिक्रिया या ठिकाणी मिळते आपल्याला की शरद पवार जे सांगतील आणि पवार साहेब जे उमेदवार देतील तसं त्यांना त्या ठिकाणी निवडून द्यायचं असं म्हणणं आहे.
हा.
नमस्कार.
राम राम.
काय लय निवांत बसला?
होय, निवांत बसलोय.
पान बिन आपलं खाऊन.
होय, आरामशीर बसलोय.
पानानाद कधी बसणार?
आलंय 5-4 5-6 वर्ष आहे.
पानानाद आहे.
होय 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 होय.
लय रंगवलंय आता. आता इथं आमदार कोणाला रंगवायचा?
आता आमदार काय शरद पवार आहे, त्यालाच रंगवायचा, कोणाला रंगवायचा आता?
आपला आपला जुना माणूस.
जुना माणूस हो.
हां हां. बर.
आता इथनं काय त्याचं वय बी नाही काय नाही, अकबार त्याला टाकायचं म्हणजे बस झालं आहे का?
राम राम हो.
राम राम नेते.
तुमचा हटलाय. आम्ही नेते ना, आम्ही पत्रकार आहे. नेते म्हणजे आम्हाला लगेच करा, मोकळं करा.
हा बोला की.
आपलं तो गाड्या काय तर गाड्या वेगवेगळी लोक येत असतील.
हाय.
काय ती चर्चा इथं?
येते ती, येते ती.
काय ती चर्चा?
काय आम्ही काय तुतारी माणसं आहे, शरद पवार एकच.
शरद पवारच आणि घड्याळ का बरं नको?
हा. काय आम्ही घड्याळी पाहिजे होतो, शरद पवार होतो, आता नाही, आता फक्त वनली तुतारी.
हां हां. बर.
हो.
आता लय कामं केली ती म्हणजे निधी आणलाय, रस्ते केले तर काय?
कोणी आहो निधी सगळे आणणार, शरद पवारांनी दिला की निधी, तो ती वा ही लाईट दिली आहे, कोण दिली?
हां हां हां.
शरद पवारने दिली.
बरं बरं. हां.
मग आता तुम्ही सांगा कुठल्या?
शिंदे साहेबांनी काय काम केले नाही ते मतदारसंघात बबनदादाने?
अहो त्यांनी पक्ष सोडला ना, मग शरद पवार सोडायची गरज नव्हती ना त्यांनी, सांगा तुम्ही.
हां, पण बरं, आपल्याला काय आपलं काम होणं महत्त्वाचं आहे इथं.
मग काय शरद पवार आहेतच की कामाला.
हां. बर
आम्ही गेलो तर डायरेक्ट गाठ घेतली तरी शरद पवार काम करणार आहे आमचं.
बर. हां.
हां,
उमेदवार म्हणून कोण पाहिजे आता शरद पवार?
शरद पवार कोण कोण बी उमेदवार असू द्या, दगड उभा करू द्या, त्याला आम्ही मतदान करणार.
हां. बरं. नमस्कार दादा.
नमस्कार.
घेतला बाजार?
हो, घेतला.
आवाज लय भारी दादा, मोठा लाट ठसठशीत आवाज आपला.
होय होय.
काय करता काम?
काम शेती.
शेती करताय. काय चर्चा ऐकून गावात आल्यावरती, बाजाराला आल्यावरती, दूध वाढायला आल्यावरती, दुकानाला किराणाला गेल्यावर?
गावात आल्या का आमच्या गावात शरद पवारशिवाय कोणी नाही. आमचे नेते गणेशदादा पाटील यांनी सांगेल त्यालाच आम्ही मतदान करणार.
बर.
शरद पवार साहेबच.
हा, पवार साहेब.
काय माणूस कोण आहे का नाही डोक्यात पुढं?
डोक्यात काय, आम्हाला पवार साहेबांनी जो माणूस दिला त्याच्याच मागं आहे.
पण काय तर वाटत असेल की युवा म्हणून कोणतंही माणूस पाहिजे, शरद पवार कोण माणूस पाहिजे.
आमच्या गणेश दादाला जर तिकीट दिलं माढा मतदारसंघातून तर आम्ही दादांनाच करणार.
बरं, नमस्कार हो.
नमस्ते.
खरं तर एक गावामध्ये प्रतिक्रिया घेत असताना वेगवेगळ्या लोकांच्या प्रतिक्रिया येते, त्या लोक कोण म्हणते तुतारी वाजवायची, कोण म्हणते घड्याळ फिरवायची. एक सुशिक्षित नागरिक म्हणून काय वाटतं गावामध्ये?
आम्हाला पवार साहेबाच्या विचाराची माणसं पाहिजेत. पवार साहेब जो उमेदवार देतील तो आम्हाला मान्य असेल. आणि पवार साहेबाव्यतिरिक्त आमचं गाव गणेशदादा पाटील आणि आम्ही पवार साहेबाच्या विचाराशी एकनिष्ठ राहणारी माणसं आहे. पवार साहेबांनी दगड जर उभा केला तर आम्ही पवार साहेबाच्या उमेदवारालाच मतदान करणार. इथं कोणाचंही काही चालणार नाही.
भाजपचे कोणते विचार पटत नाहीत आपल्याला?
भाजप आम्हाला चालणारच नाही. आम्ही हद्दपार करून टाकूया राज्यातून भाजप.
बर.
हा.
आता इथं अजित पवार गटाचा उमेदवार आहे.
कोण अजित पवार आम्हाला माहीतच नाही.
हां.
अजित पवारचा उमेदवारच माहीत नाही आम्हाला कोण आहे ते. आम्ही फक्त पवार साहेबांना मान्य असेल.
बरं बरं हां.
हां, त्यामुळं
ह्या ठिकाणी तुतारी वाजणार.
1,01,000% सांगतो, तुतारीच वाजणार, कोणी काही करू द्या.
बर.
राज्यात पवार साहेबाची सत्ता बसणार.
बसणार आहे ठीक आहे.
100%.
तर अतिशय महत्त्वाची प्रतिक्रिया लोकांना त्या ठिकाणी वेगळ्या भेटतात की पवार साहेब जे उमेदवार देतील, उमेदवाराचं नाव फिक्स नाही, उमेदवार कोण का असेना, मोहिते पाटील कुटुंबात असेल, अभिजित पाटील असतील किंवा कोण घे दगड जरी उभा केला तर आजोबांनी सांगितलं की पवार साहेबाचा या ठिकाणी उमेदवार होणार आणि आमदार होणार, अशी लोकांची प्रतिक्रिया. बघू आज लोक काय म्हणतील. चला, राम राम.
राम राम.
आता चालूच मेंबर आहे काय?
हो.
बर, लोक लय ऐकायला आले, आता खरं खरं बोलायला लागते आपल्याला.
बोला की.
आता ग्रामपंचायतीमध्ये काय विकास झाला का तुमच्या काळामध्ये?
विकास झाला ग्रामपंचायतीत सांगू नका, फक्त ह्यातलं सांगा आपल्या माढा विधानसभेमधलं.
बर, कसं कसं माढा विधानसभा काय म्हणते आता?
माढा विधानसभा ही तरुणाला संधी दिली पाहिजे हो, एका एकाला नको आहे 17 वेळेस.
हां हां, मग तरुण आहे ती का? रणजित शिंदे तरुण आहे ती.
मग कोणी बी असू द्या, आम्ही कसं आहे तिसरी पिढी आमचे यशवंतभाऊ पाटील पासून, गणेश पाटील असो, राजभाऊ असो, आम्ही शरद पवार माणसं एकनिष्ठ.
हां हां हां.
शरद पवार जे उमेदवार देतील त्याला मान्य.
बर.
आणि यावेळेस तुतारीलाच.
आपण पंढरपूर तालुक्यात नाही?
होय, पण माढ्यामध्ये येतो आम्ही विधानसभा.
तालुका पंढरपूर आहे.
पंढरपूर तालुका.
आपल्या तालुक्यातला आमदार असं वाटतंय तिकडे?
कोणी बी असू द्या, फक्त शरद पवार सांगेल ते माणूस.
हां, तुतारीच वाजवा.
तुतारी.
नमस्कार.
नमस्कार.
काय नाव साहेब तुमचं?
युवराज घाटे.
घाटे. खरं तर घाटे साहेब, अगदी मतदारसंघामध्ये तुमच्या या भोसे गावामध्ये आधी वाटलं होतं की लोक लई बोलणार नाही ती, पण लोक लई बोलकी इथले आणि प्रत्येकाच्या तोंडात त्या ठिकाणी आबा आमदार हो किंवा शरद पवारांचा उमेदवार कोण असेल ते आमदार हो, कायच वाटतं इथं एक तरुण म्हणून काय वाटतं?
एक तरुण म्हणून मला एवढंच वाटतंय की आमचा पक्ष म्हणजे मराठा आरक्षण आणि मनोज जरांगे पाटील हाच आमचा पक्ष आहे. लोक काय बोलतील हे आम्हाला घेणं देणं नाही.
बरोबर.
कोण शरद पवार, कोण अभिजित पाटील हे आम्हाला देणं घेणं नाही.
बरोबर.
आम्हाला मराठा आरक्षण त्याची गरज आहे आणि जे मनोज जरांगे पाटील सांगतील, जे आदेश देतील तोच आमचा पक्ष असणार आहे.
आशा वाटते का एक मराठा समाजातले एक नेता म्हणून, मराठा समाजातले एक युवक म्हणून आरक्षण मिळेल असं आशा वाटते का?
निश्चित, जोपर्यंत जरांगे पाटील सोबत आहेत आणि जोपर्यंत जरांगे पाटील हा मुद्दा उपस्थित करून धरतायत तोपर्यंत निश्चित आरक्षण भेटेल. नाही भेटलं तर मराठ्यांना माहीत आहे कसं आरक्षण मिळवायचं. हात जोडून ज्यावेळेस न्याय मिळत नाही त्यावेळेस हात सोडून सुद्धा न्याय मिळवणं मराठ्यांना माहीत आहे.
काय म्हणताय?
सरकार वाईट आहे भाजप.
का?
हां, महागाई कुठे पेटवून डुल देणं, महागाई कुठं पेटवून डुल देणं.
हां, मग आता पहिले 100 पगार होती, आता 300 झाली की.
काय पगारीला करायचं आहे त्याचं पिशवीत बाजार 100चा मात नव्हता, आता 1000 घातलं ते पिशवीत बाजार पिशवी भरत नाही.
हां, पण आता बायला 400 पगार झाली की आता हजरी.
काय नाही, ही सरकार नको आहे आम्हाला.
मग कुठलं पाहिजे आता?
आम्हाला आमचं आमचं सरकार पहिलं पाहिजे.
हा,
चोर
नुसतं चोर आहे ही.
बर.
मोठं
हा, मोदीला ती काय लाडकी बहीण नुसती लाडकी निवडून असतो, लाडकी बहीण आहे.
मोठं चोर, मोठं चोरायचं.
हां, भरला का अर्ज?
नाही नाही, भरायचं बी नाही,
हां, बर.
हा
निवडून असतो बहीण आहे. पुन्हा काय हो लांब
हा हा
मग इकडे चोर नाही ती आहे.
सगळीच आहे ती, पण
हां
नाही नाही, ही एवढी चोर नाही ती, एवढी
शरद पवार आपला आहे ना,
हां
चोर नाही ती.
शरद पवार आपला माणूस आहे.
हा.
हां. काय करताय काम?
नमस्कार, मी विमा प्रतिनिधी आहे.
विमा प्रतिनिधी. बर, आता चालू आहे ना?
होय.
बर, काय लोकांची बऱ्याच लोकांपाशी फिरत असाल, जात असाल, गाठीभेटी होत असलेल्या, एक राजकारणाची चर्चा आल्यावर माढ्यातनं काय त्या ठिकाणी प्रश्न उपस्थित होतो?
माढ्यात आता कसं आहे, कुठलाही मतदारसंघ असू द्या, सगळं ही जरांगे पाटलावर अवलंबून आहे.
हम्म, हम्म. बरोबर. हां.
मराठ्यासनी जी आरक्षण देईल तीच सरकार सत्तेत येणार.
हम्म, हम्म. बर. बोसेगाव या आरक्षणाच्या लढ्यामध्ये मोठा भाग घेत होता बोसेगावामध्ये. अनेक लोक त्या ठिकाणी उपोषणाला बसले होते आणि कुणबी प्रमाणपत्र पण सापडले चित्र या बोसेमध्ये दिसते. मग ते कुणबी प्रमाणपत्र कुठं भाजपच्या काळात सापडले असं वाटत नाही का मग?
भाजपच्या काळात सापडलंय.
हां, कुणबी प्रमाणपत्र तुमच्या आधी पण होती, मग सापडली का आता?
नाही नाही, मग ह्यांनी लपवून ठेवलंय ना.
हां.
मनोज दादांनी जेव्हा आवाज उठवला तेव्हा ह्यांनी सगळं उघडकीस आणलंय ना. ह्यांनी लपवून ठेवलं.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
32% मराठा असताना आमची जी मुलं आहे ती आमची मुलं 30 वर्ष झालं वंचित राहिली ना ह्याच्यापासून.
हम्म. बरोबर. हां, तुमच्या आमदाराकडे पण कुणबी प्रमाणपत्र आहे.
मग आम्ही मागास राहिलो ना ह्याच्यामुळं. हां,
तुमच्या आमदाराकडे पण आहे कुणबी प्रमाणपत्र.
मग त्यांनीच फसवलं ना सगळ्यांनी मिळून,
हां, बर.
देऊन दिलं नाही ना. आम्हाला माहिती पडलं सर आमची मुलं आज सर्व्हिसला लागली असती.
राम लय लाल केले.
राम राम. पहिल्यापासूनच चोचला आलाय, गावाला माहिती आहे सगळ्यालाच.
हां, मग आता इथं लाल कोणाला करायचं?
पवार साहेबाला काय करेल ते पवार साहेब, दगड जरी उभा केला तर पवार साहेबाला तो तारीख.
बर. हां, आणि घड्याळ का बरं नको इथं?
घड्याळाचं काय आहे, चोर भाड्याने का 700 कोटीचा घोटाळा करून गेलाय पुन्हा भाजपकडं.
बर. हां, मग आता भाजपवर राग आहे का इथल्या बबनदादावर राग आहे इथल्या लोकांचा?
नाही, बबन दादाला आपण विरोध म्हणत नाही, फक्त अजितदादावर आमचा राग आहे स्पष्ट.
हां, बर. हां, मग बबनदादानं तुतारी घेतली हातात इथं.
मग देणार, दगड जरी उभा केला शरद पवारांना तरी तयारी आहे आपली.
हम्म, हम्म. बर, ते आपण पंढरपूर तालुक्यातला आहे, माढ्याला जोडले आपल्याला.
होय,
आपल्या तालुक्यातल्या एखादा माणूस असा असं वाटतंय आमदार केला?
अहो कुठला बी दगड
वाटतंय पण ती शिजत नाही हो.
हां हां हां
<laughs>
वाटतंय जवळचा माणूस असावा, पण ते चालत नाही,
हां,
चालत नाही.
चालत नाही.
चालत नाही. बर, काय नाव आहे कोणाचं?
का आता
आणि कुणाचा चर्चा नाही, आणि कुणाची चर्चा नाही, कुणाचीच नाही.
हां हां, अभिजित पाटलाची आहे चर्चा इकडून.
चर्चा आहे हो, अभिजित
आणि
हां,
पाटलांची पण चर्चा आहे, पण आता वरण उमेदवार देण्यावर नाही ना.
बर बर. हां.
हा, चर्चा रंगते की
हम्म, हम्म.
त्यांचं बी काय झालं, भाजपनं घोटाळा केल्यामुळं, शील ठोकल्यामुळं, नाहीतर अभिजित पाटील फिक्स होतं.
हां हां हां
पण त्यांनी काय केली, ईडी लावली मागं, त्यामुळे जमतं झालं ना.
हां हां हां, बरोबर आहे.
शील ठोकल्यानं काय करणार आहे,
कारखाना चालला पाहिजे महत्वाचा.
त्यामुळं अडचण आली सगळे.
अडचणीत आले ती.
हां.
घेतला बाजार?
ही काय चालू आहे आता, मिरची घेतली, मुळा घेतला, उद्या सोमवार नाही का?
हा, श्रावण सोमवार आहे. बर, बाजार स्वस्त आहे महाग आहे?
बरं आहे, आता स्वस्त झालाय बाजार.
स्वस्त झालाय.
होय होय.
बर, आता लोकसभेची निवडणूक संपली आहे आणि विधानसभेचा रणसंग्राम चालू झालाय, जी ती पळायला लागले आमदार करायसाठी.
बरोबर आहे.
काय करायचं आपण इथल्या लोकांनी?
तुतारी.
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 बर.
शरद पवार साहेब देतील ते उमेदवार देणार आपण.
बर.
कोण बी असू दे, काय अडचण नाही त्याची.
हा, काय नाव आहे नाही डोक्यात कोणाचं?
नाही, आता नाव आता कोण ते उमेदवार ज्या वेळेला होतील जाहीर त्यावेळेला नाव डिक्लेअर करणार ज्या त्या पक्षाचं. म्हणजे आप कोण का केलं तर आपली तुतारी आपली 100% आहे.
बर.
होय.
पण तरी बी काय कोणतरी उभा राहावा, अभिजित पाटील उभा राहावा तिकडून.
तेव्हा स्वागतच आहे अभिजित पाटलाचं.
बर.
हो, स्वागतच आहे त्यांचं.
लोक स्वीकारतील नाही तर म्हणतील
100% 100%. अहो, कारखाना बंद पडलेला चालू केला त्यांनी आणि परत भाव किती दिला त्यांनी.
जिल्ह्यात कोंडी पडली,
जिल्ह्यात कोंडी फोडली, स्पर्धेत होता कारखाना, पहिला स्पर्धेत होता, पुन्हा आरे आलता सगळा रेटनं, आता एक नंबर झालाय कारखाना.
बर.
आता काही विषय नाही त्यांचा.
आणि अभिजित पाटील महायुतीमध्ये गेलं तर
माहिती म्हणजे आता त्यांचा प्रश्न आहे जायचा.
काय होईल पण गेलं तर?
नाही, ते आपला आपला विषय नाही तो. आपण फक्त तुतारी माणसं आहे, 100% आपण तुतारीचं काम करणार पहिल्यापासून. अभिजित पाटील तर 100% त्यांना निवडून देणार, लीडनं एक नंबरनं.
बर.
होय.
पण तुतारी वाजवायची
100% 100%. आणि त्यांचं काम होणार ती, त्यात काय वाद नाही.
बर.
त्यांचं ठरलेलं आहे ती.
माहिती का नको?
माहिती नाही ते भाजपचं नाव सुद्धा काढू नका तुम्ही.
बर. भाजपनं अजित पवार गटाचा माणूस आहे आता.
नाही, त्या कोण बी असू द्या, अजित पवार असू द्या ना कोण, पण शरद पवार एक नंबर माणूस.
बर.
ते नाही, सगळे जे कारखाने केलेत हे दिवस शेतकऱ्याला चांगलं आलेलं आहे, त्यांच्यामुळे आलेलं आहे.
बर.
दुसरं भाजपनं काय कारखाना काढला जिल्ह्यात कोणी नाही काढला.
नाही काढला.
मग शरद पवारला काय विचारायचं आपण?
निधी दिलाय मग ते पैसे
ते आता माझी लाडकी बहीण किती दिवस चालणार आहे?
आता काय माहित, पण चालणार
चालणार 4 महिने चालणार की पुन्हा नाही.
नाही
नाही, हे नादी लावायचं काम आहे. त्यापेक्षा लाईट बिल माफ करा तुम्ही, मग गॅसला 50 रुपये 500 रुपये गॅस द्या.
गॅस बी 3 टाके द्यायची ठरलंय मोफत.
ती कोणाला देते? ती किती लोक आहे ती, हाताला बोट 5 आणि देते ती एक बोटाला बारक बोट कुठलं करंगुळे जाय त्याला देणार.
बरं बरं.
सर्वसामान द्या ना.
बर. मग फिक्स तुतारीचा आमदार होईल वाटतंय माढ्यात?
100%. तुतारीचा आमदार 100% होणार. अभिजित पाटील तर दुधात साखर पडली त्यात.
बर बर बर.
असं आहे त्यात.
नमस्कार.
घेतला बाजार?
घेतला.
सुरुवात केली वाटतं आता.
हा हा.
बर. आता आम्ही आलोय आमदारकीच विचारायला.
होय.
खासदारकीच पण लोकांना लय जाऊन विचारलं.
होय.
आता आमदारकीला कसं कसं येतं?
आमदारकीला बी तसंच.
कसं तसंच
खासदारला झालं तसंच आमदारला बी.
बर. तुतारीच वाजवायची.
तुतारीच.
बर. कशासाठी बदलूया आता इथं?
नाही नाही, बदलून जमत नसतं. हीच आमचं आहे ही खरं.
नाव कोणाचं तुतारीकडनं?
शरद पवार.
हा.
त्याच्याकोंड.
बर.
बाकी बाबा राहणार माती.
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 बर. कोण का उभा राहणार तुतारीकडनं?
तुतारी कोंड धोंडा ठेवते त्यालाच मत.
ठीक आहे, तुतारीकडे. नमस्कार.
नमस्कार.
काय भक्त आहे कुठल्या देवाचं?
देवाचं पांडुरंगाचं भक्त काय?
गंध आपलं चंदन बिंदन लावले आपलं.
हां, पांडुरंगाचं हां होय.
बर, काय म्हणतोय आता पांडुरंग कुणाला आमदार करा म्हणतोय इथं?
हां, पांडुरंग काय आमच्यातल्या गणेश पाटलाला आमदार करा म्हणते.
गणेश पाटलांना.
हां,
हां, आहे का तयारी चालू तशी?
हाय तयारी चालू आहे, पण पक्षाने ध्यान दिलं पाहिजे.
हां हां हां, बर.
हां, पहिल्यापासून आम्ही पवार साहेबाचा, आमच्या 3 पिढ्या गेल्या तरी आम्ही पवार साहेबच आहे अजून.
हां, हम्म, हम्म, हम्म.
हां, आता पण पवार साहेबच आहे.
बर, मग आता पण पवार साहेबच. बर
पण आम्हाला तिकीट द्यावं अशी आमची इच्छा आहे. आमच्या गणेश दादाला तिकीट द्यावं अशी आमची इच्छा आहे.
बर बर. हां
ही काय 80 बाऱ्या माड्याचं, या 80 बाऱ्या त्यालाच कशाला आमदार?
हां हां हां, बर.
मग आमच्यात आमचा गट बी मोठा आहे, आमच्या ह्याला द्यावं गणेश दादाला.
आता त्यांचा मुलगा उभा राहायचा म्हणते रणजितदादा शिंदे.
कोणाला त्यांची काय 7 पिढी त्यांच्या बापाची इस्टेट आहे काय त्यांच्या सारखी तरी?
हां हां हां, बर.
हा, बाप झाला की लोक, लोक झाला की भाव, काय त्यांचं काय बापाच्या घरची जागिरी आहे का?
हां हां,
का त्यांच्या बापाच्या घरचं राजकारण आहे का?
बरोबर. हां, काय ना साहेब?
नमस्कार, दादासाहेब तळेकर.
बरं, तळेकर साहेब, खरं तर आम्ही अगदी बाजारामध्ये रिपोर्टला सुरुवात केल्यापासून अगदी शेवटपर्यंत लोकांच्या त्या ठिकाणी प्रतिक्रिया का गाव किंवा वन वे असल्यासारखं गाव त्या ठिकाणी दिसतंय. लोक तुतारीच्या प्रेमात भरपूर आहे, ते पवार साहेबांना मानणारा मोठा वर्ग आहे त्या ठिकाणी. आणि जे लोकसभेला झालं ते विधानसभेला या ठिकाणी होईल असं वाटतंय इथं?
आता सध्याची परिस्थिती बघितली तर माढा पंढरपूर मतदारसंघामध्ये सध्या अभिजित आबा पाटील हे नाणं खणखणीत चालू आहे.
हम्म, हम्म, हम्म. येणारी विधानसभा निवडणूक काय येणारी विधानसभेची निवडणूक अगदी गणित वेगळी राहते ती. आवाज झाला कारखाना ते कारखाना आवाज चांगला चालला हे सगळ्या लोकांना मान्य आहे. पण येणाऱ्या विधानसभेमध्ये अभिजित पाटलांनी कोणती भूमिका घ्यायला पाहिजे आणि कार्यकर्ता म्हणून काय वाटतंय?
आता सध्याच्या परिस्थितीला जनतेमध्ये अभिजित आबा पाटील हाच पक्ष ही भूमिका आता सध्याच्या काळामध्ये शेतकऱ्यांमध्ये, तरुण बांधवांमध्ये, मतदारांमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं आम्हाला बघायला मिळते आहे.
खरं तर बाजारामध्ये रिपोर्ट घेत असताना लोकांनी शरद पवारांची त्या ठिकाणी तुतारी मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी सांगितली आणि लोकांना भाजपवरती किंवा महायुतीवरती त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात रोष दाखवला. आणि आता एक चर्चा चालू आहे की अभिजित पाटलांना महायुतीकडून त्या ठिकाणी उमेदवारी मिळेल. अभिजित पाटलांना महायुतीकडून उमेदवारी जर मिळाली तर काय होईल?
भारत देशाचे केंद्रीय कृषी मंत्री शरदचंद्रजी पवार साहेब यांचं संपूर्ण देशामध्ये हे अतिशय चांगल्या पद्धतीचं काम या ठिकाणी चालू आहे. परंतु अभिजित आबा पाटील हाच पक्ष ही भूमिका आता सध्याच्या काळामध्ये आमच्या कार्यकर्त्यांमध्ये आहे. जनपल्ल इथल्या आमच्या तरुण बांधवांची अवस्था मात्र operation is a successful but patient is a dead body. Operation तर सक्सेस झालं आहे परंतु पेशंट मेला आहे ही अवस्था आज आमच्या तरुण बांधवांमध्ये, मराठा बांधवांमध्ये आम्हाला बघायला मिळते.
खरं तर या इथल्या वेगवेगळ्या बाजारामध्ये प्रतिक्रिया घेत असताना खरं तर सुरुवातीपासून अगदी त्या झेंड्यापासून सुरुवात केल्यापासून अगदी बाजारामध्ये वेगवेगळ्या प्रतिक्रिया आपल्याला त्या ठिकाणी बघायला मिळाल्या असल्या तरी पण जास्त कौल या बाजारामध्ये शरद पवारांच्या तुतारीचा दिसतोय.
कारण पवारांना मानणारा वर्ग या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आहे. या लोकसभेला ज्या पद्धतीनं त्या ठिकाणी लोकसभेची गणित झाली आणि जसा माढा त्या ठिकाणी शरद पवारांच्या बाजून झुकला, तुतारीच्या बाजून झुकला, तसं येणाऱ्या विधानसभेला सुद्धा त्या ठिकाणी हा माढा त्या ठिकाणी शरद पवारांच्या बाजून झुकेल अशी चिन्ह जरी सध्या तरी दिसत आहेत. पण येणाऱ्या विधानसभेमध्ये नक्की चित्र काय असणार आहे, पवारांच्या बाजूकडनं कोण उभा राहणार आहे, तुतारी हातामध्ये कोण घेणार आहे आणि या माढ्याच्या तुतारीमध्ये कोणाचं नाव करणार आहे हे अजून जरी अस्पष्ट असलं तरी पण अनेक नावं त्या ठिकाणी चर्चेत आहेत. सध्याला आपण ज्या पंढरपूर तालुक्यातल्या ज्या बोशे गावात उभा आहे त्यामध्ये अभिजित पाटलांसुद्धा नाव मोठ्या प्रमाणात चर्चेत आहे. नेमकं अभिजित पाटील काय भूमिका घेतील हे सुद्धा अतिशय महत्त्वाचं आहे. अभिजित पाटलांनी जर तुतारी घेतली तर जवळपास 100% आमदार होतील असं इथल्या लोकांचं म्हणणं आहे. पण आबांना तुतारी मिळेल का नाही हा सुद्धा संभ्रमाचा विषय आहे, कारण तुतारीकडून लढण्यासाठी अनेक उमेदवार इच्छुक आहेत. त्यामध्ये मिनलताई साठे असतील, त्या ठिकाणी मोहिते पाटलांच्या कुटुंबातला असतील आणि परवा त्या ठिकाणी रमेश शिंदे यांची सुपुत्र धनराज शिंदे यांनी सुद्धा त्या ठिकाणी तुतारी हातामध्ये घेऊन आपण लढणार असं त्या ठिकाणी संकेत दिले आहेत. त्या ठिकाणी बबनदादा शिंदे यांनी सुद्धा त्या ठिकाणी शरद पवारांची भेट घेण्यासाठी त्या ठिकाणी तयार आहेत. अशा वेगवेगळ्या चर्चा या माढा मतदारसंघात असल्या तरी पण जवळपास तुतारीचा आमदार या माढा मतदारसंघातून होईल अशा ठिकाणी तरी सध्या चर्चेत आहेत. नेमक्या येणाऱ्या विधानसभेमध्ये पवारसाहेब कोणती गणित टाकतील, पवारसाहेब नेमकी कोणती खेळी खेळतील आणि पवारसाहेब नेमका या माढा मतदारसंघातून कोणता उमेदवार देतील हे देखील बघणं अतिशय महत्त्वाचं आहे. कॅमेरामॅन संकेतसोबत मी मुकेश, महाराष्ट्र माझा, बोसे, तालुका पंढरपूर.